नमस्कार, मी Yuvraj Gaikwad, public speaking coach. आज घेऊन येतो एक महत्त्वाचा विषय आणि तो म्हणजे राजमाता जिजाऊ जयंती आणि स्वामी विवेकानंद जयंती या विषयाला अनुसरून आज सूत्रसंचालन कसं करावं यातील काही महत्त्वाचे मुद्दे मी घेऊन येणार आहे. मित्रांनो, मी असेच व्हिडिओ बनवतो, त्यावरती बऱ्याच जणांच्या कमेंट्स होते की जिजाऊ यांची जयंती आहे, त्यानिमित्त मला सूत्रसंचालन करायचं आणि मग मी कसं करू. काही जणांनी मला फोनही केले. मित्रांनो, कदाचित हा व्हिडिओ त्यांना सगळ्यांनाच आवडेल यासाठी हा मी व्हिडिओ बनवलेला आहे. ॲक्च्युली दोन व्हिडिओ आहेत आणि दोन्हीच्या दोन्ही व्हिडिओ त्यांना बघता येऊ शकतील. अगदी सुरुवातीपासून शेवटपर्यंत हा कार्यक्रम कसा असावा किंवा सूत्रसंचालन कसं असावं याच्याबद्दल मी बोलतो. सूत्रसंचालनामध्ये सुरुवातीला येतं ते म्हणजे स्वागत. आता हे स्वागत कोणाचं असतं? मान्यवरांचं स्वागत आणि उपस्थितांचे स्वागत. तर तुम्ही त्या ठिकाणी असं बोलू शकता, नमस्कार म्हणू शकता किंवा एखाद्या डायलॉगने ही तुम्ही सुरुवात करू शकता. जसं की हिंदवी स्वराज्याचे संस्थापक माननीय श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या आई आणि आपल्या सर्वांच्याच आई राजमाता जिजाऊ यांची जयंती, त्यानिमित्ताने या कार्यक्रमामध्ये मी सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. आलेले सर्व मान्यवर आणि उपस्थितांचे सहर्ष स्वागत. आणि या सहर्ष स्वागताबरोबर जर तुमच्या टाळ्यांची साथ असेल तर हे सहर्ष स्वागत नक्कीच जोरदार होईल. अशा पद्धतीने तुम्ही स्वागत करू शकता. स्वागत झाल्यानंतर जर कोणी तुमच्याकडे टीम असेल, काही लोक असतील, तर तुम्ही स्वागत गीत अवश्य घ्या. स्वागत गीत जर घेतलं तर ते अजून चांगलं होऊ शकतं. स्वागत स्वागत सहर्ष स्वागत किंवा आगतम स्वागतम सुस्वागतम अशा पद्धतीनेही तुम्ही बोलू शकता, जेणेकरून कर्ण मधुर ऐकायला वाटलं पाहिजे. जर असं असेल तर ते लोकांना आवडायला लागतं आणि जे आवडतं ते हृदयापर्यंत जातं. आणि म्हणून तर म्हटलं जातं की सूत्रसंचालक हा फार महत्त्वाचा भाग आहे. सगळ्यात महत्त्वाचा भाग किंवा पार्ट हा सूत्रसंचालकाचा असतो. सुरुवातीला स्वागत झालं, स्वागतानंतर दुसरी महत्त्वाची गोष्ट असते ती म्हणजे अध्यक्षीय निवड. आजकाल कार्यक्रमांमध्ये अध्यक्षांची निवड ऑलरेडी झालेली असते. अध्यक्ष कोण असणार आहेत? प्रमुख पाहुणे. अगोदर कसं होतं की त्याला जे कार्यक्रमाचे संयोजक आहेत ते अनुमोदन देत असत. आता अनुमोदन कधी देतात कधी देत नाही, त्याची गरज असो किंवा नसो, परंतु जर अध्यक्षांची निवड झालेली असेल तर आपण त्यांचं नाव घेऊन त्यांची निवड करू शकतो किंवा त्यांचं नाव घेऊन अध्यक्षीय निवड झालेली आहे असं बोलू शकतो. किंवा आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून लाभलेले एक जबरदस्त व्यक्ती, त्यांचं नाव आणि त्यांच्या कार्याचा उल्लेख करायचा आणि त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवून आपण त्यांचं स्वागत करूयात असं सुद्धा आपण बोलू शकतो. मग कार्यक्रम ज्यावेळेस अध्यक्षांची निवड होते त्यानंतर तिसरा पार्ट येतो तो म्हणजे कुठला, तर प्रतिमा पूजन. आणि हा प्रतिमा पूजनाचा कार्यक्रम राजमाता जिजाऊ जयंती असेल, स्वामी विवेकानंद जयंती असेल, छत्रपती शिवाजी महाराज जयंती असेल, सावित्रीबाई फुले जयंती असेल, तर यांच्याबद्दल ज्यावेळेस प्रतिमा पूजनासाठी बोलवायचं त्यावेळेस एक डायलॉग बोलायचा आणि मग नंतर जे मान्यवर आहेत त्यांना प्रतिमा पूजनासाठी बोलवायचं. कसं बोलवायचं? तर मी विनंती करतो की, अशा पद्धतीने बोलवायचं. मी विनंती करतो की आजच्या प्रतिमा पूजनाचा सोहळा संपन्न होतोय आणि हे प्रतिमा पूजन माननीय श्री आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि प्रमुख पाहुणे यांच्या हस्ते संपन्न व्हावा असं बोललात तर ते अजून चांगलं होईल. यानंतर दीपप्रज्वलन असतं. दीपप्रज्वलनासाठी सुद्धा एक डायलॉग, म्हणजे असं म्हणू शकतो, शुभम करोति कल्याणम आरोग्य धन संपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीप ज्योतिर् नमस्तुते. किंवा अजून मराठीतील एखादी कुठली चारोळी असेल तर ती बोलून मी विनंती करतो की प्रमुख पाहुणे आणि अध्यक्ष यांच्या हस्ते आज दीप प्रज्वलन सोहळा संपन्न व्हावा, मी त्यांना स्टेजवर आमंत्रित करतो किंवा दीप प्रज्वलनासाठी आमंत्रित करतो, हे तुम्ही बोलायचं. मग यानंतर ते आपापल्या ठिकाणी बसतील किंवा आसनस्थ व्हा आपण असं म्हणू शकतो. याच्यानंतर येतो तो म्हणजे एकतर उद्घाटन जर असेल तर ठीक आहे, जर नसेल तर आपण सत्कार सोहळा असं त्याला म्हणतो. दीप प्रज्वलनानंतर सत्कार सोहळा असावा, कारण काही जणांना सत्कार जर देण्यात येणार असतील तर यावेळेस ते सत्कार असावेत. आता हे जे सत्कार आहेत हे कसे असावेत, तर जे सत्कार मूर्ती आहेत आणि ज्यांच्या शुभ हस्ते देण्यात येणार आहे त्या दोघांची नावे असावीत आणि त्या दोघांना आमंत्रित करून ते शुभ हस्ते ज्यांच्या आहे आणि ज्यांना सत्कार देण्यात येणार आहे त्यांना तो द्यायचा आहे. याच्यानंतर सत्कार सोहळा संपन्न झाल्यानंतर येतात प्रमुख पाहुण्यांची मनोगते. मग एक असतील, दोन असतील, तीन असतील, त्या प्रमुख पाहुण्यांची मनोगते क्रमवारपणे घ्या आणि क्रमवारपणे घेतल्यानंतर ज्यांचं मनोगत झालेलं आहे, मनोगत झाल्यानंतर त्यांनी जे काय पण सांगितलेलं असेल चांगलं, तर ते लोकांपर्यंत व्यवस्थितरित्या पोहोचलंय याची खात्री करून घ्या. आणि जे प्रमुख पाहुण्यांनी मनोगत व्यक्त केलं त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या वगैरे वाजवायला लावा, जेणेकरून की जे प्रेझेंटेशन आहे तुमचं आणि त्यांचं सुद्धा चांगलं होऊ शकेल. जिथे कमी तिथे तुम्ही, म्हणजे जिथे कमी तिथे सूत्रसंचालक ही भूमिका नेहमी पार पाडा, त्याच्यामुळे अजून चांगलं होतं. आणि कार्यक्रम जर वेळेत चालू असेल, जर पुढे गेलेला असेल, आणि मोस्टली मी एवढं सांगेन तुम्हाला की कार्यक्रम आहे ना ठरलेल्या वेळेत कधी पूर्ण होत नाही, तो जास्त वेळ लांबतो, कमी वेळेत तर कधीच शक्य नाही. मग या वेळेत तुम्हाला वेळेचं व्यवस्थापन करायचंय की जर एखाद्याला 15 मिनिटं दिलेले आहेत परंतु त्यांनी 30 मिनिटांचा वेळ घेतलाय तर दुसऱ्यांना 10 मिनिटच द्यावेत, 10 मिनिटं. आणि हे सांगायचं कसं, जर 10 मिनिटं झाल्यानंतर वेळ संपलाय हे शेवटी तुम्ही एखादी साधी एक चिठ्ठी वगैरे त्यांच्यापर्यंत पोहोचवली तरी चालतं, हो, पण काळजी घ्या, याची मात्र काळजी घ्या. कधी कधी काही लोकांना रागही येऊ शकतो, परंतु संयोजकांचा सल्ला घ्या, म्हणजे तिथे तुम्हाला ती चिठ्ठी व्यवस्थितरित्या पोहोचवता येईल. यानंतर असतं अध्यक्षीय भाषण. अध्यक्षीय भाषण. आता हे अध्यक्षीय भाषण जे बोलतात तेही बारकाईने ऐका. अध्यक्षीय भाषण हे बारकाईने ऐका, त्यातले काही मुद्दे आहेत ते लोकांपर्यंत व्यवस्थितरित्या पोहोचवा. आणि शेवटी अध्यक्षीय भाषण संपल्यानंतर असतं ते म्हणजे आभार प्रदर्शन, आणि तुम्ही आभार प्रदर्शनासाठी शेवटी या. आता या आभार प्रदर्शनामध्ये तुम्ही एखादी प्रार्थना घेऊ शकता किंवा राष्ट्रगीत घेऊ शकता, सगळ्यांना उभे करू शकता आणि मग तुम्ही कार्यक्रमाचा शेवट करू शकता. जर अशा पद्धतीने जर तुम्ही सगळ्या गोष्टी जर तंतोतंत इम्प्लिमेंट केल्या तर राजमाता जिजाऊ जयंती असेल किंवा स्वामी विवेकानंद जयंती असेल ती नक्कीच खूप आणि खूप चांगली होऊ शकेल. पहा, सुरुवातीपासून पुन्हा एकदा सांगतो, एक म्हणजे की सुरुवातीला काय करायचं, स्वागत करायचे मान्यवरांचं, पाहुण्यांचं. दुसरं म्हणजे तुम्हाला करायचं ते म्हणजे प्रतिमा पूजन. स्वागत झाल्यानंतर प्रतिमा पूजन, प्रतिमा पूजनानंतर दीप प्रज्वलन, दीप प्रज्वलनानंतर उद्घाटन किंवा सत्कार सोहळा याच्यावरती लक्ष द्या. पाचवं महत्वाचं ते म्हणजे प्रमुख पाहुण्यांचं मनोगत, अध्यक्षीय भाषण आणि सगळ्यात शेवटी जे आहे ते म्हणजे काय, आभार प्रदर्शन, राष्ट्रगीत वगैरे याने तुम्ही शेवट करू शकता. या गोष्टींची काळजी घ्या मित्रांनो, नक्कीच सूत्रसंचालन जबरदस्त होऊ शकेल. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. ज्यांना ज्यांना सूत्रसंचालन म्हणून भूमिका निभवायची आहे त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारी असलेलं बेल आयकॉन त्यावरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझे नवीन नवीन व्हिडिओज पुन्हा पुन्हा बघता येऊ शकतील. धन्यवाद मित्रांनो.